मस्त कुरकुरीत कोथींबीर वडी कुणाला आवडत नाही, तर मी मस्त छान अशा वड्या बनवल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे कोथिंबीरची वडी. तर त्यासाठी ही कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. आता पावसामुळे कोथिंबीर जरा चिखल वगैरे लागलेला असतो, त्यामुळे चांगली व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण आता निवडलेली कोथिंबीर चांगली स्वच्छ पाण्याखाली धुवून घेऊया. तर पाण्याने धुवून घेतलेली कोथिंबीर मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काही पानं खराब झाली आहेत. तर जी चांगली पानं आहेत ती आपण घेणार आहोत, बाकीची पानं टाकून द्यायची आहेत. निवडलेली कोथिंबीर अशी बारीक कापून घ्यायची आहे, अगदी बारीक छान कापून घ्यायची आहे. आणि सगळी कोथिंबीर कापून झाली की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर कापून झालेली कोथिंबीर मी आता एका मोठ्या भांड्यात काढून घेते, जेणेकरून आपल्याला सगळी पिठं त्याच्यामध्ये मिक्स करून घेता येतील. तर अशा प्रकारे सगळी कोथिंबीर एकदा आपण कापून घ्यायची आहे. आता मी सगळी कापलेली कोथिंबीर एका भांड्यात घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेणार आहोत. अशा कोथिंबीरच्या वड्या किंवा थालीपीठ वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, त्यातला आज आपण पहिला प्रकार बघणार आहोत. त्यासाठी आता आपण या कोथिंबीरमध्ये टाकून घेणार आहोत मसाले. तर पहिल्यांदा मी टाकून घेते 1 टीस्पून गुजराती गरम मसाला. त्यानंतर आता घेणार आहे मी चुटकीभर हिंग. तर हिंग पण मी टाकून घेते. आता मी टाकून घेणार आहे काळी मिरी पावडर. साधारण अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आपण घ्यायची आहे. तर मी अशीच घेतलेली आहे, पण मला अंदाज येऊन जातो टीस्पूनचा. हा मी घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. तर आता आपण ह्या सगळ्या मसाल्यांना एकजीव करायचा आहे, पण त्या अगोदर अजूनही आपले जे साहित्य राहिले ते टाकून घ्यायचे. तर ही अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे मी. आता आपण घेऊया घरचं लाल तिखट. तर तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. तर मी हे टाकलेलं आहे 2 ते 2.5 चमचे तिखट टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता, तुमच्या इथे किती तिखट खाल्लं जातं त्याप्रमाणे. आता मी हा एक जलजिरा पाऊच घेतला आहे. जर माझ्याकडे चाट मसाला नव्हता म्हणून मी हा पाऊच वापरला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता हे सर्व मसाले आणि ही कोथिंबीर आपण एकजीव करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर हे घेतले आहे 1 टीस्पून सफेद तीळ. तर सफेद तिळांमुळेही वडीला खूप छान चव येते, त्यासाठी मी आता याच्यामध्ये टाकून घेतले आहे सफेद तीळ. आता आपण घेणार आहोत अर्धा टीस्पून ओवा. ओवा हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे त्याचा छान स्मेल येतो. तर हे बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे ओवा. आता आपण घेणार आहोत 1 टीस्पून जिरं. जिरं टाकून घेतलं आहे मी. पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत.
सर्व मसाल्यांनंतर आता आपण मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ मी अर्धच घालून घेतलेलं आहे, बाकीचं आपण पीठ टाकल्यानंतर घालणार आहोत. हे कोथिंबीरला पाणी सुटण्यासाठी आपण मीठ घालून घेतलं आहे. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण याला सर्व चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता आपण घेणार आहोत अर्धी वाटी बेसन. तर अर्धी वाटी बेसन मी घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घेते. बेसन ह्या पानांना असं लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ मी साधारण पाऊण वाटी घेतलेलं आहे, तेही असं आपण ह्या सगळ्या पानांना असं लावून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण टाकूया बाजरीचं पीठ. तर बाजरीचं पीठ मी इथं एक वाटी घेतलेलं आहे, पूर्ण वाटी भरून घेतलेलं आहे हे बाजरीचं पीठ. त्यानंतर आता आपण हे जे पिठं घेतले आहे याच्यात मगाशी आपण जे मीठ टाकलं होतं पण ते पुरेसं नाही आहे, याच्यात अजून थोडंसं मीठ आपण टाकून घेणार आहोत. तर आता हे मिठाचं प्रमाण बरोबर आहे. आता पाणी टाकून आपण याला असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर चमचा मी आता साईडला ठेवते, कारण चमच्याने हे काय होणार नाही, थोडंसं करून घेते फक्त आणि नंतर आपण याला हाताने मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आता हे चमच्याने मी मिक्स करून घेतलं. चमचा आता मी साईडला ठेवून देते आणि हातानेच याला व्यवस्थित छान असं मळून घेते. पाणी एकदम टाकायचं नाही आहे, पाणी एकदम हाताने थोडं थोडं, कारण मिठामुळे आपल्या भाजीलाही पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे जास्त पाण्याची गरज ह्या पिठाला पडत नाही. अगदी थोडं थोडं पिठात पाणी टाकत जायचं आहे गरजेनुसार. आपल्याला जास्त पातळ गोळा करायचा नाही आहे, गोळाही एकदम थोडासा सैलसर करायचा आहे, अगदी जास्त पातळ नाही करायचा आहे, त्यामुळे पाणी एकदम लागतं लागतं टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपला पिठाचा गोळा रेडी आहे आणि त्याला तेल लावून आपण साईडला ठेवून दिलेला आहे. इकडे मी कढईत पाणी घेतलेलं आहे आणि कढईच्या मापाची चाळणी घेतलेली आहे, जी त्या कढईवरती राहील, आपल्याला खाली नाही गेली पाहिजे, पाणी त्याच्या तळव्याला लागलं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे या भांड्याच्या. तर अशा प्रकारे मी चाळणी ह्या कढईवरती ठेवून घेतली, हाताला तेल लावून घेतलं आणि ह्या चाळणीलाही तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्या पिठाच्या वड्या बनवून याच्यावर ठेवणार आहोत तर ते चिपकणार नाहीत. तर अशा प्रकारे असे पीठ हातावर घेऊन तेल लावून हाताला असं लंबगोलाकृती अशा वड्यांचं आकार देऊन त्याला असं बनवून घ्यायचं आहे आणि ह्या चाळणीवरती ठेवत जायचं आहे. तर थोडंसं हातावरती पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग आपल्या वड्यांना असं लंबाकृती आकार देऊन आणि याच्यावरती ठेवत जायचं आहे. तर सर्व मी आता पटापट मळून घेते आणि ही थोडं जास्त जाड होतं त्याला मी थोडंसं पतलं करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पटापट मी सर्व वड्या बनवून घेते.
तर अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या ह्या बनून तयार आहेत. तर आता आपण याला देणार आहोत वाफ. तर वाफ भरून काढायलासाठी आपण आता याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर झाकण आपण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. तर 15 ते 20 मिनटं मी याची वाफ काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करायलाही विसरू नका. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही आपल्या वड्या अशा प्रकारे झालेल्या आहेत. असा बोट लावून बघितलं आणि ते जर हाताला पीठ चिपकलं नाही तर आपल्या वड्या झालेल्या आहेत असं समजून जावं. तर आता आपल्या वड्या ह्या परफेक्ट रेडी आहेत. ह्या वाफेवरच्या आहे आणि अजूनही एका प्रकारे केल्या जातात, तर तो प्रकारही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर ह्या कढईवरनं मी ह्या वड्या इकडे काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता काही पाणी आटलं आहे, अजून कढईत पाणी आहे. आता इकडे कोथिंबीर वड्या ह्या थंड झालेल्या आहेत आणि इकडे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर आता ह्या वड्या ज्या आहेत यांना बारीक असं कापून घ्यायचं आहे आपल्याला, गोल पीसमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आता मी हे ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक करून हे असे या कोथिंबीरच्या वड्या आहे त्या काढून घेते. आमच्याकडे याला पातोड्याही म्हणतात. तर आता मी हे असं 2-4 काढून घेते आणि मग याला चाकूने कट करून घेते. तर छोटे छोटे, जास्त जाड जास्त मोठेही नाही ठेवायचे, म्हणजे छोटे ठेवले तर छान कडक होतात, कुरकुरीत होतात. जास्त जाड नाही ठेवायचे, जास्त जाड ठेवले तर मध्ये मऊ राहून जातात. त्याच्याकरता मी थोडंसं बारीकच कापून घेते. तर अशा प्रकारे आपण याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर वड्या मी पटपट कापून घेते. तर मी आता तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही चेक करून घेते. तर अशा प्रकारे छोटासा पिठाचा गोळा मी तेलाच्या कढईमध्ये टाकून बघते आणि आच पूर्णपणे कमी करून टाकली आहे मी. तुम्ही बघू शकता आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता ह्या वड्या मी पटपट टाकून घेते याच्यामध्ये. तर अशा प्रकारे वड्या टाकून घ्यायच्या आहे, जेवढ्या बसेल तेवढ्या. आणि अशा ह्या वड्या थोड्या थोड्या वेळाने अशा पलटत राहायचं आहे, त्यामुळे एक साईड अशा करपत नाहीत, दोन्ही साईड व्यवस्थित त्या तळल्या जातात. त्यासाठी मधून मधून त्यांना असं पलटत राहायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं लागतात वड्या तळण्यासाठी, पण तेवढ्या वेळात आपण थोडं थोडं थांबून पलटत राहायचं आहे, सारखंच पण त्याला पलटत नाही राहायचं, नाहीतर आपले त्या वड्यांचे तुकडे पडतात. तर अशा प्रकारे आता आपल्या वड्यांना खूप छान कलर आला आहे आणि त्यांना आता आपण काढून घेणार आहोत. आता बघा छान कलर आला आहे, आपण काढून घेऊया ह्या वड्या.
मस्त छान खरपूस रंगावरती तळल्या गेल्या आहेत वड्या. तर एका चाळणीमध्ये मी काढून घेते, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निथळून जाईल त्याच्यातून. आणि मी एका वाटीवरती मोठ्या ठेवून देते चाळणी. तर अशाच आता बाकीच्याही वड्या आपण कापून आणि सर्व वड्या तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून तयार आहेत. तर अगदी कुरकुरीत छान झालेल्या आहेत आपल्या ह्या कोथिंबीरच्या वड्या. मी तुम्हाला थोडंसं दाखवते क्रंचीनेस कसा आला आहे. तर अशा प्रकारे सॉससोबत खाण्यासाठी तयार आहेत कोथिंबीरची वडी. तर खूप सुंदर टेस्ट आलेली आहे आणि खूप क्रंची अशा झालेल्या आहेत. तर तुम्हीही करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही पाठवा. धन्यवाद.